गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे सतरा नोव्हेंबर, सकाळचे वाजलेत साडेपाच. आपण निघलोय. आपला तीन चार दिवसाचा गॅप झाला. गॅप नाही झाला, आपण दोन दिवस काम केलं होतं, दोन दिवस आपण घरी होतो. घरचे गावाला गेले, सो घरी एक जण पाहिजे होतं शॉपमध्ये घरच्या, तो आप सो आपण काम नाही केलं. आता आज पण हाफ डेच, हाफ डे म्हणजे आपलं जसं काम उरकल तसं आपण येणार आहे घरी एक वाजेपर्यंत, नेहमी आपण येतो तसं. तर आता सी एन जी अर्धी टाकी आहे, अर्धी टाकीपेक्षा पण कमी आहे, तर सी एन जी भरू आणि नंतर बघूया आपली सुरुवात कोण करते. चार दिवसाच्या नंतर समजा व्हिडिओ येतोय. दोनशे एकोणसाठ आपल्याला भेटलेत कस्टमरकडनं आणि इथनं आपण लगेच डिव्हाइस ऑन केलेलंच होतं. तर एक वाकडची दिसली दोनशे पंचेचाळीस, सोळा किलोमीटर, पण ही बॅक साईडपासून आहे, प्लॅटफॉर्म नंबर सहापासनं घेतली आपण. कस्टमरला कॉल केलाय, थांबलेत बोलले तिथं हल्दीरामच्या शॉपपाशी. तर ठीक आहे, करूया पिकअप आणि बघूया वेळ किती लागतोय. याला पण सकाळी टाईम लागणार नाही तरी पण बघू. कॉल तर केलाय म्हणजे राईड कन्फर्म आहे, वेट करतो बोलले. तर ही वाकडची राईड होती, आपण कंप्लीट केली आहे. तर ब्रिजच्या अलीकडेच आहे. तर दोनशे पंचेचाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले. दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे एकोणसाठ, पाचशे चार रुपये अर्निंग झाले. गाडी चालली बत्तीस किलोमीटर. तर सात वाजून सतरा मिनटं झालेत. आता बघूया इथे, आता इथं तर काय वाजलं नाही कोणतंच, इथं तर वाजतं नेहमी, पण आता सॅटर्डे संडे असल्यामुळं ऑफिसला सुट्टी. सो बघूया पुढं जाऊया आणि बघूया आपल्याला राईड कुठं पडते. पिंपळे निलखमधनं आपल्याला एक इंटरसिटी राईड आली, मला दाखवले साडेसहाशे रुपये. तर आपण घेतली पटकन. ते होते येवलेवाडी. इथं मी या कॉलेजला एकदा आलो होतो, ट्रिनिटी इन्स्टिट्यूट काहीतरी आहे टेक्नॉलॉजी. तर हांडेवाडी अवतेवाडीपासून थोडंसं पुढे कोंढव्यातनं जावं लागतं. एक वेळा आलो पण मी आत नाही आलो, बाहेरच थांबलो होतो. तर ऑनलाईन पेमेंट होतं, पाचशे सत्त्याण्णव रुपये समजा सहाशे रुपये आपल्याला दिलेत. तर आता इथनं बघूया राईट भेटते का. टाईम झाला आठ वाजून चोपन्न मिनटं, गाडी चालली पासष्ट किलोमीटर आणि आपला अकराशेचा काहीतरी अर्निंग झाले जवळपास सहा आणि पाच अकरा, अकराशे चार रुपये. तर आता इथनं संडे म्हणलं आता मुश्किल आहे राईड भेटणं, तरी पण आपण बाकीचे ॲप सगळे चालू करू आणि इथं थोडंसं पुढं जावं लागेल चार पाच किलोमीटर. जी पण राईड आपल्याला जवळची भेटेल तिथनं आपण घेऊन पुढं निघू. तर येवलेवाडीपासून आपण खाली उतरलो. थोडं मला माहीत होतं तिथनं खाली उतरावंच लागेल, कारण तिकडे ट्रिप नाही पडणार. आणि मी जिथे कस्टमरला सोडलं तिथे एक ओरा ओरा गाडी उभी होती, ह्याचीच आपली टुरिस्टची ओला उबेरची. तर ते बराच वेळ असं वाटलं की बराच वेळ झाले थांबले, दरवाजे वगैरे उघडून निवांत बाहेर फिरत होते, कारण तिकडे ट्रिप पडणारच नाही. आले असतील घेऊन पण तिकडनं ट्रिप नाही पडणार हे मला माहीत होतं, कारण मागं पण आलो होतो. सो मी एक तीन चार किलोमीटर खाली उतरला असेल, तीन एक किलोमीटर, तर मला दोन किलोमीटरपासून पुणे स्टेशनची राईड पडली. एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये दाखवले बारा आणि दोन चौदा पॉईंट पाच किलोमीटरचे, पण कस्टमरकडनं दोनशे वीस घेतलेत आणि आपल्याला एकशे सत्तर रुपये दिले. ठीक आहे, मोकळे येण्यापेक्षा एकशे सत्तर रुपये भेटलेले काय वाईट आहे. सो आता इथनं बघूया आपल्या घराकडची राईड, कारण मला घरी लवकर जायचे.
कारण घरी कोण नाही, आवरायचे, घर पण नाही आवरलं, दोन दिवस झाले. तर अं, कपडे वगैरे तसेच आहेत. तर आता इथनं बघूया आता घराकडची राईड. आपलं झालंय अर्निंग बाराशे सत्तर रुपयाचं आणि एखादी आपण ट्रिप बघतोय आता घराकडची. आणि एक आली होती हिंजवडी, पण एक्सेप्ट करायच्या आधी पटकन गेली. तर ठीक आहे, थोडा वेट करू आणि बघूया कुठे जातोय. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाची अं, दिघी आणि अं, एकशे ऐंशी रुपये आपल्याला दिलेत. तर आपलं बाराशे सत्तर, बाराशे सत्तर, आठ सात दोन चौदा, पंधरा, तेराशे पन्नास, चौदाशे पन्नास रुपयाचं काम झालंय. टाइम झालाय पावणे अकरा आणि इथनं आता आपण निघतोय घराच्या साईडला, कारण मला जाऊन आवरायचे जरा. अर्धी टाकी सी एन जी आहे, तर आत्ता भरली तर भरल, नाही तर मग मी उद्या सकाळी भरल पहाटं. आणि उद्या घरचे पण येणार आहेत, भाऊ येणार आहे, बाकी आई वडील थांबणार आहेत गावाला. सो ठीक आहे, लग्न आहे मामाच्या पोराचं, सगळे गेलेत गावाला, घरी मीच आहे. तर असा काही आजचा दिवस आपला गेला. चार, अ, एक, दोन, तीन, चार, पाच राईड आपल्या पूर्ण झालेत. रॅपिडोच्या दोन, उबेरच्या तीन राईड. आज उबेरची ती मोठी राईड भेटल्यामुळं आपल्याला भेटला आणि ती इंटरसिटी होती. आता इंटरसिटीचं थोडंसं तुम्हाला सांगतो. तर इंटरसिटी म्हणजे असं का सिटी, पुणे सिटी सोडून दुसऱ्या सिटीमध्ये जात आहे. जसं की पुणे ते तळेगाव ही पण इंटरसिटी होती, हिंजवडी टू तळेगाव ही पण इंटरसिटी होती, पुणे सिटी टू राजगुरुनगर he intercity होती, पुणे टू इकडं वरच्या साईडला गेले रांजणगाव ही इंटरसिटी होती. आणि आज जी मी घेऊन गेलो पुणे टू येवलेवाडी वगैरे, आता ही सिटीपासून हार्डली तीन चार किलोमीटरच लांब आहे, पण ते सिटी चेंज झाल्यामुळं रेट डबल राखतो. कारण मला आता प सत्तावीस किलोमीटरचे सहाशे रुपये दिलेत, अं, साडेसहाशे रुपये कस्टमरचं बिल, ऑनलाईन पेमेंट असल्यामुळं चार्जेस कमी घेतलेत. आणि तिथनं मला आणखीन एक आली होती इंटरसिटी पंचवीस किलोमीटरची, चारशे पंचवीस काहीतरी दाखवत होते, पण ती सिंहगडच्या पुढं काहीतरी होती, सिंहगड रोडला पुढं. पण मला इकडे घरी यायचं होतं म्हणून तिकडची रेट काही घेतली नाही आपण. तर अं, ठीक आहे, म्हणजे अशा काहीशा राईड असल्या तर आपल्याला परवडतं, इंटरसिटी वगैरे असेल तर, ते पण छोट्या छोट्या अशा, कारण छोट्याच राईडमध्ये पैसे भेटतात. आता बघा ना, ही अं, सत्तावीस दुने चोपन्न, जवळपास वीस किलोमीटरच्या पण वरती आपल्याला रेट भेटलेला आहे. तर अं, बघूया आता इथनं आपण आता उद्या कसं काम होतंय आपलं, कारण रुटीनमध्ये यायला एक दोन दिवस लागेल, कारण तोपर्यंत घरचे पण यायचे. घरचे आले म्हणजे मग मला व्यवस्थित आणखी टाइम वगैरे देता येईल जास्त. आणि पुढच्या महिन्यामध्ये किंवा जसं आपल्या घरचे येतील तर आपण थोडासा टाइम आणि वेळ व्यवस्थित करून काम जास्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठीक आहे, म्हणजे आज आपलं ठीक ठीक काम झालं म्हणता येईल की किलोमीटर पण जास्त झाले ना. आता घरापर्यंत माझं पन्नास शंभर किलोमीटर होते समजा, तर ऑन अन ॲव्हरेज आपलं चौदा रुपये किलोमीटर प्रमाणे आपल्याला रेट भेटतोय, साडे चौदा. ठीक आहे, किलोमीटर वाढले म्हणजे अर्निंग पण वाढेल आपली. तर अं, काम आहे व्यवस्थित, फक्त वेळ द्यावा लागेल.